देशभरात मोठ्या जल्लोषात महाशिवरात्री साजरी होत असताना माथेरानसारख्या पर्यटन स्थळावर देखील मोठ्या उत्साहात महाशिवरात्रीनिमित्त येथील ग्रामस्थांच्या वतीने अगदी ब्रिटिशकालीन असलेल्या शिवमंदिरात महादेवाच्या अभिषेकासह पालखीचे आयोजन मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले होते. माथेरानमध्ये ग्रामदैवत पिसरनाथ महाराज मंदिर यांच्या शेजारी असलेले मुंबईचे जगमोहन दास श्यामळदासे यांनी आपली पत्नी मणिबाई यांच्या नावे सन 1894 साली महादेवाचे मंदिर व धर्मशाळा उभारली होती. कालांतराने हे महादेव मंदिर माथेरानचे शिवमंदिर म्हणून प्रचलित झाले. या ठिकाणी अनेक ग्रामस्थ, भाविक, पर्यटक या ब्रिटिशकालीन शिवमंदिराला भेट देत असतात व ग्रामस्थांच्या वतीने अखंडपणे या शिवमंदिरात महाशिवरात्री, श्रावणी सोमवार, गोकुळाष्टमी असे अनेक धार्मिक सण साजरे केले जातात.
हे मंदिर 1894 साली मणिबाई सॅनिटरी म्हणून चालू केलं. एक गुजराती मुंबईची पार्टी होती, त्यांनी त्यांना दृष्टांत झाला म्हणून त्यांनी धर्मशाळा बांधली आणि इथे गावच्या लोकांनी उत्सव पण चालू करतात. त्याला जवळजवळ 100 वर्ष पूर्ण आलेले आणि इथे गावकरी लोक शिवरात्र, गोकुळाष्टमी आणि असे भरपूर उत्सव साजरे करतात. हे गावांचं जे मेन मंदिर आहे गावस्थानचं आणि इथे बाजूला जे धर्मशाळा आहे ते लोकांसाठी राहण्याची व्यवस्था करतात.
महाशिवरात्रीनिमित्त येथील शिवभक्त ग्रुपच्या वतीने गेल्या 11 वर्षापासून या शिवमंदिरात महादेवाला अभिषेक केला जातो. तसेच आलेल्या भाविकांसाठी उपासाची खिचडी, फळं, खजुराचा महाप्रसाद म्हणून मोठ्या भक्तिभावाने वाटप करण्यात येतो. या कार्यक्रमाच्या आयोजनात शिवभक्त ग्रुपचे प्रतीक ठक्कर, प्रवीण खेर, हरिभाऊ लबडे, डॉक्टर सचिन वाणी, संजय कोळी, उमेश मोरे, अक्षय परब, गणेश गोरे, ओमकार आखाडे, नागेश कदम तसेच मंदिराचे पुजारी रमेश जोशी यांच्याकडून विशेष परिश्रम घेतले जातात.
आमचा ग्रुप दरवर्षी श्रावण महिन्यात भीमाशंकर येथे फिरायला जात असे. तर तिकडे आम्ही पाहिलं की भक्तांना तिकडे प्रसाद देतात. तर हे बघून आम्हालाही कल्पना सुचली की आपण इकडे करावा असा उपक्रम आपल्या महादेवाच्या मंदिरात माथेरानच्या. तर आम्हाला 11 वर्ष झाली, आम्ही दरवर्षी महाशिवरात्रीला इकडे प्रसाद वाटवाचा कार्यक्रम करतो.
तर ग्रामस्थ उत्सव मंडळाच्या वतीने महाशिवरात्र निमित्त श्रुश्राव्य भजन, महाआरती, त्याचबरोबर सायंकाळी टाळ मृदुंगाच्या तालावर वाजत गाजत पारंपरिक पद्धतीने भजन गात शहरातून श्रींची पालखी काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष प्रकाश सुतार, मुकेश तोरणे, विजय सनगरे, सीताराम भोसले, अरविंद शेलार, राजेंद्र कदम, नंदू साबळे, मंगेश परदेशी, अनंत शेलार, प्रदीप घावरे, आकाश चौधरी, कुलदीप जाधव, विजय चौधरी तसेच महिला मंडळाच्या वतीने स्वाती कुमार, वर्षा शिंदे, स्नेहा चव्हाण, रेखा चौधरी, अर्चना बिरामणे यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.